आली इथं नाही आली.
जय आदिवासी. सर्व महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना विनंती करण्यात येते की जुन्नर तालुक्यामध्ये नागापूर आहे, तिथं आपल्या भील समाज आहे. त्या आदिवासी समाजाला काही इतर जमाती जातीची लोकांनी येऊन पूर्ण मारूनच टाकला आहे आणि आतमध्ये टांगला. आणि का मारलं? कारण तो आपल्या आया बहिणींची छेड काढत होता म्हणून मारले. पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना आव्हान आहे, पूर्ण संघटनेंना आव्हान आहे की भील भील समाज, पूर्ण भील समाजाने एकत्र यायचे. आणि तुम्ही पहा, या बघा इथं मारलंय.
या या इकडे, या इकडे.
या महिलांना विचारा काय झालं, पूर्ण सांगा काय काय झालं,
पाडलं.
तुम्ही बोला बोला.
त्यांना
ती बाईच होती.
काय
तिथं मार म्हणजे बाबू पडतो तो तो जवळ तो म्हणा आणि टिकून जर वाचतो झोपट लागायचा पार.
त्याने जीव मारला इथं
जीव मारला मग घरात फेकून दिला, जाऊन फेकून दिला. हे गाठी घेऊन बसायचं सकाळ पर्यंत.
आणि तोपर्यंत त्याचा भासा आणि तो अंकल इथंच घरामध्ये दारात बसून राहिला.
तो इथं होते दोघं जण इथं होते ते सुद्धा पाहिजे.
रातभर त्याला इथं.
इथं राखा पार इथं हे माझी मारत होती पार.
हा. रातभर इथं राखण जीव जासपर्यंत तो इथंच होता.
जेव्हा मेला का तेव्हा मग
कशाने मारलं?
या या बाई, या
का या काठीने टिकून या
पुढे.
काठीनं आणि तेव्हा तिथं पार आहे मध्ये पडेल पारीनं
काठीने आणि एक
मध्ये पार
सुद्धा मारलंय.
टिकून नेलं सगळं पोलिसांनी नेलं काठी मोठी केली.
हे काय ते बाई इथे.
हे सगळ्यांनी मारेल.
आणि पोलिसांनी आता त्यांच्या मुलांना नेलं आहे,
दबाव टाकला.
दबाव टाकलाय.
तर दबाव टाकीत आहे पूर्ण. जे नेते मंडळी आहेत ना, तुम्हाला सांगतो इकडे लक्ष द्या, नाही तर आता निवडणूक येते, त्याच्यात तुमचा परिणाम होईल. इथं कोण आहे नेता?
हे अजून
कोण आहे इथला? इथं आसपास
इथले लोकल नेते,
दादा
लोकल
इथं नाही सांगते.
आज आ- आ- आ-
नेता कोण आहे?
इथले आमदार
त्याच्या बाजूने आमदार आहेत ना, त्याच्या बाजूने आहेत.
असू दे असू दे, आमदार असू ना तर कोणी असू, नादी लागू नका आदिवासींच्या, नाही तर
असू द्या, आपलं पण
त्या- त्या- त्याचा बाप त्या त्याचा
घरी बसव लावील.
त्याचा भाऊ आमदार आहे.
भाऊ आहे ना, त्याचा आभाव आमदार आहे.
आमदार आहे.
जाऊ द्या, आपलं पण आपलं पण संघटन आपलं पण संघटन मोठं आहे, आपलं पण संघटन मोठं आहे.
त्याचा भाऊ आमदार असू ना तर खासदार असू, घाबरत नाही कोणाला. इथं म्हणजे तुम्ही आमच्या आया बहिणींची छेड काढायची आणि पूर्ण मारून टाकायचं का रे नालायकांनो? इकडे या पाहिलं, या बघा, लाज वाटली पाहिजे त्यांना.
ये- बाई इथं. ये बाई पारी, ये बाई, ये बाई इथं मारले, ये बाई या पारीनं मारलंय आणि ये बाई इथं टांगलंय त्याला आतमध्ये.
इथं पडत पर्यंत मारले,
ये बाई या टेबल खाली ठेवलाय.
इथे येऊन टांगलं.
हा इथं येऊन टाकलंय त्याला. इथं शूटिंग काढून घ्या तुम्ही. आपल्या जरा मी भाषी आहे त्याच्यावाली
तुम्ही कोण लागतात? तुम्ही कुठे होते तेव्हा?
आणि मी बाय
आणि वाघापूरला
सगळे गावाला होते, पण आमची म्हातारी इथं होती.
तुम्ही कुठं? इथं
हे बाई मा- हे बाई येई नाही
मी होते मी
इथं होती.
तुमच्या समोर मारलं का?
सखी येई आई समोर मारलंय.
माझ्यासमोर मारला. मी माझ्या बाजूला पाया पडतो नका म्हणे.
त्यांची पोर त्यांची पोरं होती, ते ज्यांना मारलं त्यांची पोरं आडे पडायची, त्यांना मारलं.
तो मग तुला जवळ नाही जवळ तुला जवळ होय बाजूला म्हणे. आम्ही तुला जवळ होतो पार.
भील समाजातील अध्यक्ष, भील
इथं वर टांगलं ना, इथं वर टांगलं ना.
मारून टाकलं आणि
समाजामध्ये जे अध्यक्ष आहेत, जे नेते आहेत, त्यांना आवाहन करतोय, धुळ्यातील असेल, नाशिकचे असेल, जुन्नरचे असेल, सर्व आधी भीलच समाज नाही तर आदिवासींमध्ये पंचेचाळीस जमाती आहेत, त्या सर्व जमातींना आवाहन करतोय की प्रत्येक येणारा काळ तुम्हाला मारलं जाणार आहे आणि तुम्हाला चिरडून मारलं जाणार आहे.
एवढं दुखून काय एवढी.
त्याआधी तुम्ही सावध व्हा आणि इथं न्याय देण्यासाठी सर्वांनी यायचे.
न्याय आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्हाला खुनाला खुनाच पाहिजे आम्हाला.
न्याय मागतात या तुमच्याकडे.
आम्ही पैसे मागत जाणारे माणसं नाहीयेत.
एक वेळेस मरण स्वीकारील पण शरण स्वीकारणार नाही. अरे किती पैसे फेकले तर तुला सुट्टी
मारू मारू
पैसे नकोय आम्हाला, आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला.
देणार ना म्हणावा.
नाही पा एवढं मारेल पाच पाणी पाणी करून मारलं पाच पाणी पाणी पाच नाही टुकरून घालून घालून पाच पाणी पाणी.
आमचा जीव गेलाय ना, आम्हाला न्याय पाहिजे.
या बघ.
सोडीत नव्हता तरी बाया सोडायचं हाणायचं.
हा, विसरली होती, मला आवाज होता मला मागायला.
आम्ही नव्हतो इथं, आम्ही गावाला होतो.
मग तुला जवळ व्हाय बाजूला म्हणे, माझं खून करते मला खून करते.
ही माझी आई आहे
आम्हाला
हा का?
आणि ते
न्याय पाहिजे ना,
हा,
त्यांना मारलं
आम्हाला बाकीचं काय नाही पाहिजे,
विचित्र होती पण दोघ जण होते आम्ही, पोर बारीक
सासरे नाही.
आम्हाला न्याय द्या.
पोरं मी होते. एवढं मारत आता
आणि पोलीस स्टेशनला काय म्हणते, तुम्ही मिटून घ्या म्हणते.
नाही नाही हा.
मिटून घ्या म्हणतात.
मिटून काय घ्यायचं?
आम्ही आम्ही चार लाख देतो ना, आम्ही दहा लाख देतो आम्ही, तुम्ही काला द्या आम्हाला?
ते दम दमदाटी करत राहिले.
आमचा माणूस वापट भेटन का?
आता त्या पोराला पोलीस स्टेशनला बसून ठेवले, त्याच्या बापाला मारलं ज्याला ते
त्याला घाबरून पाहुण्याला
नाही,
गावाला पोलीस स्टेशनला इथं पारगावला.
घाबरतो त्याला.
पारगावला.
हा, इथं
हा,
हा
पारगावला आहे.
पुढे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
नाही, सुट्टी द्यायची नाही एक एकाला.
सुट्टी नाही द्यायची आपल्याला, आपल्याला न्याय पाहिजे.
कायदेशीर लढू. कायदेशीर लढू.
शहाणे शहाणे माणसं नाही येऊन दिलं.